नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. हुतात्मा स्मारक विद्यालयाची विद्यार्थिनी SSC board परीक्षेमध्ये कुमारी प्रजा तुळशीराम साठे हिने 82.60% मार्क घेऊन घवघवीत यश संपादन केले. प्रजा नायक संस्थेचे संस्थापक व साठे प्रिंटिंग प्रेसचे मालक तुळशीरामजी साठे यांची कन्या प्रजा साठे हिने अथक परिश्रम घेऊन मम्मी प्रिया साठे, पप्पा तुळशीरामजी साठे, हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयाचे सर्व मार्गदर्शक शिक्षक वृंद तसेच अधिक शिकवणी वर्गाचे सर्व शिक्षक वृंद यांचे सहकार्य मार्गदर्शनामुळे यश संपादन करता आले. प्रजा साठेला उज्ज्वल भविष्याच्या वाटचालीवर जाण्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक देवयानी महिला सेवाभावी संस्था संचालक मंडळ, Hindavi computer training and repairing centre, Maharashtra police news 24 Pune channel, Hindavi Arth Nigam urban Nidhi limited, Aboli fashion design and readymade garment, Bharatiya Jeevan Vima Nigam सल्लागार सर्व प्रतिनिधी, म्युच्युअल फंड NJ सल्लागार, मुक्ताई महिला मातंग समाज महिला परिषद समिती हिंगोली यांच्या सर्वांकडूनच आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी हिंगोली जिल्हा संपादक दैवशाला साठे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.